आप्पा पाटील यांच्या माध्यमातून तालुक्यात विविध विकास कामे झाली आणि त्याच अनुषंगाने प्रशासकीय यंत्रणा देखील सुसज्ज अशा व्यवस्था मिळाव्या या हेतूने अ, पाचोरा शासकीय विश्रामगृहाचं या ठिकाणी कामकाज सुरू आहे. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अ, शासकीय ध्वजा- ध्वजारोहण झाल्यानंतर तहसीलदारांच्या निवासस्थानाचं उद्घाटन करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी अ, शासकीय विश्रामगृहाचं सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. आपण आप्पासाहेबांशी बोलणार आहोत. आप्पा, काय सांगाल?
हे निश्चितपणे एक मनस्वी आनंद होतोय की आपण मागच्या वर्षी माननीय प्रांताधिकारी साहेबांच्या निवासस्थानाचं लोकार्पण केलं. ह्या वर्षी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तहसीलदार निवासस्थानाचं औ- अ, लोकार्पण केलं आणि आत्ता आपण पाहतोय की गेल्या स्वातंत्र्यानंतर एक छोटंसं विश्रामगृह आपल्या पाचोरा शहरामध्ये होतं की कोणी जर का बाहेरचे, मग ते जजेस असतील किंवा कोणी अधिकारी असतील, निवडणूक आयोगाचे अधिकारी असतील, हे जर का आले तर इथं राहण्याजोगी जागा या पाचोरा शहरामध्ये नव्हती आणि म्हणून एक प्रशस्त असं निवासस्थान आपला विश्रामगृह या ठिकाणी आपण बांधलेलं आहे. ते जवळ तब्बल दीड करोड रुपये त्या विश्रामगृहासाठी आहे. त्याची आपण आज पाहणी केली. मला वाटतं एक महिन्याच्या नंतर हे प्रशासनाच्या ताब्यामध्ये ते दिलं जाईल, एवढी वेळ त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे एक वे- आनंद, जसं आपण पाचोरा शहराचा विकास केला त्या पद्धतीने प्रशासनाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था व्हावी हा जो काही मानस होता तो आता पूर्ण होताना दिसतोय.
आप्पा, मागील तु- तीन वर्षांपासून आपण पोलीस अ, जे निवासस्थान आहे त्यांच्या देखील प्रयत्नात आहेत, त्याबाबत काय अपडेट आहे?
नाही, त्याची देखील एक आनंदाची बातमी आहे की मला कालच माझं गृह विभागाशी बोलणं झालं. त्यांनी आता फक्त म्हणजे टेंडर प्रोसेसला आहे, आपल्याला जे काही मोजणी शीटची फक्त अपूर्तता होती ते मोजणी शीट आज किंवा उद्यामध्ये आपलं तयार होईल. ते गेल्याबरोबर टेंडर फ्लॅश होईल आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये पोलीस प्रशासनाला सुद्धा, कारण तिथली परिस्थिती पाहिली ती देखील स्वातंत्र्यापासून असलेले ते घरं म्हणजे ना वरून पण का पाणी गळतं आणि जमिनीतून पाणी घरात शिरतं अशी अवस्था पोलीस निवासस्थानाची देखील होती. पी आय क्वार्टर किंवा पी एस आय क्वार्टर आपल्याकडे शहरामध्ये नव्हते, त्याच्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल पासून तर पी आय पर्यंतचे सगळे निवासस्थानं येणाऱ्या वर्षभरात आपल्याला मिळतील अशी स्टेज आज गृह विभागाची आहे.
हे होते पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार. यांनी शब्द दिलेला आहे की पुढील येणाऱ्या काळात नक्कीच लवकर लवकर कामे मार्गी लागतील. आपण नक्कीच पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.